श्री राष्ट्रसंत जनार्दन स्वामी यांचे कृपापात्र सदशिष्य शिवभक्त श्री भाऊ पाटील आहेत. ज्या समाजात, ज्या सांस्कृतिक आणि राष्ट्रात आपण राहतो त्या व्यवस्थेच्या सबलीकरणासाठी, सात्विक समन्वयासाठी आणि उच्च ध्येयाप्रत उन्मुख होण्यासाठी शुभ प्रेरणा देणाऱ्यांपैकी आवश्यक असतात. प्रज्ञावान, पुण्यवान, प्रतिभावान हे प्रेरणा देतात. त्यापैकी एक आहेत श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे श्री हरिभक्तपरायण भाऊ पाटील. त्र्यंबकेश्वर हे एक सुप्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. भगवान त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग असल्यामुळे शिवभक्तांचे श्रद्धास्थान आहे व संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांच्या समाधीस्थानामुळे वैष्णवांचेही श्रद्धास्थान आहे. पवित्र गोदावरीच्या उगमस्थान आणि कुंभमेळा क्षेत्र असल्यामुळे संन्याशांचे श्रद्धास्थान आहे. या सर्व वातावरणात जन्म, बालपण, शिक्षण, नोकरी आणि परमार्थ साधना घडली. त्यावर श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराजांच्या अनुग्रहाची व कृपेची मोहर उमटली. त्यामुळे श्री भाऊ पाटील यांचे जीवन, आचार, विचार आणि कार्य सर्वांच्या दृष्टीने आदरणीय व वंदनीय ठरले आहे. आत्तापर्यंतच्या जवळपास महाराष्ट्रात विविध भागात श्री भाऊ पाटील यांचे प्रवचने, व्याख्याने, प्रबोधने 20,000पेक्षा जास्त कार्यक्रम झाले आहेत व श्री रामकथा, चरित्र चिंतन व रामायणावरील प्रवचनात रामकार्य व राष्ट्रकार्य यांचा सुंदर समन्वय सांगताना ऐकणाऱ्यांसह ते स्वतः भावूक होतात. असे भक्त हृदयांचे श्री भाऊ पाटील अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण करत आहेत. त्यांच्या 75व्या वाढदिवसाच्या सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.